हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण वालाच्या शेंगाच्या बियांचा ठेचा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, तयार आहे आपल्या वालाच्या बियांचा ठेचा. कसा वाटला नक्की सांगा. अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण ट्राय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की subscribe करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. Bye bye.